तर आज मी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, अन्नपूर्णा मातेला कोणकोणत्या गोष्टीचा अभिषेक करावा आणि अन्नपूर्णा मातेची स्थापना कशी करावी याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे. हॅलो नमस्कार, shree Swami Samarth. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर बघा, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मार्केटला गेले होते आणि मी काय काय खरेदी केली ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला अन्नपूर्णा मातेचा अभिषेकसुद्धा बघायचा आहे. तर हे अभिषेक पात्र आहे बघा, किंवा अभिषेक तांब्यासुद्धा ह्याला म्हटलं जातं. अभिषेक करताना यात पाणी भरून किंवा तुम्ही गंगाजल पंचामृतसुद्धा भरून यामध्ये किंवा दूध भरून तुम्ही देवांच्या मूर्तीवरती छानपैकी असा अभिषेक करू शकता. तर हे एक भांडं मी घेतलेलं आहे. ह्याच्यात साईजेस असतात, एक मोठी आहे आणि एक याच्यापेक्षा छोटी आहे. तर मी मीडियम साईजचा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा, ही अन्नपूर्णा मातेची मी मूर्ती घेतलेली आहे. पंचधातूची मूर्ती आहे, अगदी जड अशी मूर्ती आहे, कोरीव मूर्ती आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरीव मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. माझ्याकडं आहे अजून एक मूर्ती, म्हणजे जी मी देवघरात माझ्या स्थापलेली आहे ती आहे, पण ही मी नवीन मूर्ती घेतलेली आहे. मी पुढे तुम्हाला तीसुद्धा मूर्ती दाखवेन. तर ह्याचं बघितलं तुम्ही, हे काळं काळं आहे ते आपल्याला स्वच्छ केल्यानंतर निघून जाईल. तर ही एक मूर्ती मी घेतलेली आहे. त्याचबरोबर मी घेतलेलं आहे बघा, इथं तुम्हाला मी दाखवते. तर ते सुद्धा वस्तू तुम्हाला असं वाटेल की ताईने आत्ता मागच्या व्हिडिओमध्ये एका दाखवली होती आणि आत्ता पुन्हा घेतली. तर हे बघा, गजांत लक्ष्मी, गजलक्ष्मी मी घेतलेली आहे. तर आपला दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ होतो, त्यामध्ये पण मी गजलक्ष्मी घेतली होती. तर काही खरेदी करायचं म्हणून मी ती गजलक्ष्मी घेतलेली. तर मला मोठ्या अशा गजलक्ष्मी भेटल्या नव्हत्यात आणि त्यावेळेला छोटीच होती गजलक्ष्मी, म्हणून मी छोटी साईजची घेतली होती. तर आता अवेलेबल झाल्या, त्यामुळे ही मोठी मला आवडली होती आणि एकच होती त्यांच्याकडं, जोडी नव्हती, त्यामुळे मी तेव्हा घेतल्या नव्हत्या. तर आता त्यांच्या दुकानामध्ये आले हे, तर मी ह्यासुद्धा घेतलेली आहेत आणि ह्यासुद्धा अशा दोन घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, दोन्हीसुद्धा अगदी जड आहेत, भरीव आहेत. तुम्ही बघू शकता अगदी रेखीव आहेत. ज्या वेळेला आपण छोट्या मूर्त्या घेतो त्याचे फीचर्स व्यवस्थित दिसत नाहीत आणि आपण थोड्याशा मोठ्या अशा मूर्त्या घेतो तर त्याचे बघा फीचर्स किती छान दिसतात. बघू शकता किती भारी दिसतात आपल्या गजलक्ष्मी. आणि हे सुद्धा मी घेतलं कालच. आणि हा कापूर घेतला आहे भीमसेनी. तर माझ्याकडं थोडासा होता अवेलेबल, तर संपायच्या अगोदरच रोजच्या कसा आरतीला वगैरे लागतो, त्यामुळे हा सुद्धा मी घेतलेला आहे. आणि अगरबत्ती घेतलेली आहे, पण ते पॅकेट मी सकाळी फोडून डब्यामध्ये टाकलं, त्यामुळे मी ते आता तुम्हाला दाखवलं नाही.
तर ही बघा माझी जुनी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. इथे बघू शकता तुम्हाला याचे फीचर्स व्यवस्थित दिसत नाहीत आणि पळीसुद्धा दिसत नाही. इथे बघा तुम्हाला मी लावून दाखवते बाजूला. तर ही किती आपण आता नवीन घेतलेली किती हसरा चेहरा आहे आणि ही सुद्धा भरीव आहे. बघा तुम्हाला दाखवते, ही सुद्धा भरीव आहे, पण अतिशय छोटी असल्याकारणाने आणि तिच्या हातातली पळी व्यवस्थित नसल्याकारणाने मी ही दुसरी मूर्ती घेतलेली आहे. आणि हे बघा आपले गजलक्ष्मी जे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली होती दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या, तर ह्यासुद्धा खूप छान आहेत, मला आवडल्या आहेत. छोटे छोटे अगदी क्यूट आहेत आणि घेतले तेव्हा बघा कशा होत्या आणि त्यानंतर आपल्याला पितांबरणी घासल्यानंतर बघा किती छान अशा दिसतात. तर ह्या बाजूला ठेवून मी तुम्हाला दाखवते किती छोटूशा अगदी चिंटुकल्या आहेत त्या, बघा तुम्ही. आणि ह्या पण घेतलेल्या किती मोठ्या दिसतात आता नवीन मी घेतलेल्या आहेत त्या. तर आता ह्या सगळ्या मूर्त्या मी छान अशा स्वच्छ करून घेते, पितांबरणी छान अशा घासून घेते. आणि हे बघा असं आपल्याला अभिषेक करण्यासाठी हे असं भांडं आहे, खूप छान अभिषेक होतो यांनी, म्हणून हे सुद्धा मी घेतलेलं आहे. तर छान असे चकाचक करते सगळ्या मूर्त्या आणि त्यानंतर भेटूया आपण. तर मी सगळ्या मूर्त्या छान अशा चकाचक केल्या, बघू शकता हे गजांत लक्ष्मी कशा होत्या आणि आता बघा स्वच्छ किती झालेत, पितांबरीनी छान घासून काढल्या. तर त्याच्यामध्ये थोडंसं असं काळपटपणा असतो, तो असं ब्रशने घासून काढल्यानंतर बघा किती छान दिसतात आहे. आणि जसं जसं आपण पूजा करत जातो, म्हणजे आता आपण प्रत्येक आठवड्यातून 2 वेळा तर घासतोच, त्यामुळे ते सगळे निघून असे स्वच्छ चांगले होतात. तर आपली ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती बघा किती छान दिसते. ह्या अशा दोन्ही साईडला गजलक्ष्मी ठेवल्यानंतर किती भारी दिसत होत्या. तर चला आपण प्राणप्रतिष्ठेची सुरुवात करूया. तर थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत बघा, मी एक पाट ठेवला आहे, त्याच्यावर लाल वस्त्र आणि त्याच्यावर थोडे तांदूळ घेऊन आपल्याला सगळ्यात पहिलं दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. आपल्याला दिव्याच्या साक्षीने हे अन्नपूर्णा मातेची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. तर दिवा लावल्यानंतर दिव्याला आपल्याला असं हळदी कुंकू आणि फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढची म्हणजे पूजा आपल्याला करायची आहे. तर आपण जिथं अन्नपूर्णा मातेची जिथं स्थापना करणार आहे तिथं मी असं छोटंसं वस्त्र पिवळ्या कलरचं ठेवलेलं आहे आणि एक तामण ठेवलेलं आहे. तर त्या तामणात सगळ्यात पहिले आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यावर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृत एकत्र करून म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर हे असं सगळं वस्तू एकत्र करूनसुद्धा अभिषेक करू शकता. नाहीतर तुम्ही, मी आता दाखवते अशा पद्धतीने. त्यानंतर मी असा दह्याने अभिषेक केलेला आहे. बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलींचं लग्न असतं तेव्हा आपल्याला आपल्या आईकडून बाळकृष्णाची मूर्ती आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. जर दिली नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा जयंती येते मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा, तर तेव्हा तुम्ही खरेदी करू शकता, नाहीतर गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशी करू शकता, नाहीतर तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारीसुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून असं प्राणप्रतिष्ठा करून अभिषेक वगैरे करून तुम्ही स्थापना करू शकता. आपल्या घरात, आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं किती किती महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या घरात हवीच. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर गजलक्ष्मी आहे, त्या गजलक्ष्मीचे सुद्धा आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे आणि तिलासुद्धा मी सेम तशीच प्रोसिजर आपल्याला दूध, दही, तूप, मध असं सगळ्या गोष्टींनी आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर गजलक्ष्मीसुद्धा आपल्याला आपल्या देवघरात असणं खरंच खूप गरजेचं आहे. आपल्या घरात देवघरामध्ये बघा लक्ष्मी मातेची मूर्ती असते किंवा श्रीयंत्र असतं, त्याच्या बाजूला अशा गजलक्ष्मी असल्या तर खूप छान वाटतं आणि पूजासुद्धा खूप छान दिसते आणि गजलक्ष्मीचीसुद्धा आपल्या हातून सेवा होते, म्हणून गजलक्ष्मीसुद्धा असणं खूप खूप गरजेचं आहे. तर बघा, आता ही साखर वगैरे टाकून मी छानपैकी असा गजलक्ष्मीचासुद्धा अभिषेक करून घेते. आणि तुम्हाला हवं आहे तर तुम्ही गंगाजलनेसुद्धा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही हळदीनेसुद्धा अभिषेक करू शकता. तर बघा, गजलक्ष्मीचासुद्धा आपल्याला पंचामृताने अभिषेक झाला. त्यानंतर हळद आणि कुंकू मिक्स करून मी असं आपल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला पुन्हा एकदा अभिषेक मी करून घेतला आणि त्यानंतर आपल्याला फुलांचासुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही फुलांनीसुद्धा अभिषेक करू शकता. असे नवीन मूर्ती आणली तर अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक नक्की करा आणि मगच तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकता, म्हणजे आपल्या देवघरात तिची स्थापना करू शकता. आणि अशी फुलांचा बघा अभिषेक करून घ्यायचा आणि स्वच्छ पाण्याने धुवून मग आपल्याला तिची स्थापना करायची असते. तर सेम मी जी अन्नपूर्णा मातेला जो अभिषेक केला आहे तशाच पद्धतीने मी गजलक्ष्मीचासुद्धा तर तशाच पद्धतीने मी अभिषेक करून घेतला आहे, कारण की दोन्हीही लक्ष्मीचे स्वरूप आहेत. तर त्यांना छानपैकी असा अभिषेक करणं किंवा त्यांची प्राणप्रतिष्ठा करणं खूप खूप गरजेचे आहे. मूर्त्या नुसत्या आणून आपल्या देवघरात अशाच ठेवू नये, तर त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच आपल्या देवघरात त्या मूर्त्या स्थापित कराव्या. सगळ्या मूर्तींना छानपैकी अभिषेक झालेला आहे, पंचामृताने जलाभिषेक झालेला आहे, आपल्याला हळदी कुंकवाचा अभिषेक झालेला आहे, फुलांचासुद्धा आपण अभिषेक केलेला आहे. तर बघा, मी पिवळं वस्त्र ठेवलेलं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा ठेवलेल्या आहेत आणि त्यावर एक असं पितळेचं भांडं ठेवलेलं आहे, छोटीशी वाटी, म्हणजे ह्याच्यामध्ये मी नैवेद्यच ठेवते खरं तर, पण ही जी मूर्ती आहे थोडीशी मोठी आहे आणि मी वाटी घेऊन नाही आलेली पितळेची, पहिल्या मूर्तीची छोटी वाटी आहे.
त्यामध्ये ही मूर्ती बसत नाही म्हणून मी ह्याच्यामध्ये ठेवते. तर उद्या मी गेले खाली मार्केटमध्ये तर घेऊन येईन. तर त्यामध्ये थोडे तांदूळ भरून त्या तांदळावर मी आपली या देवीची अशी मूर्ती बघा ठेवलेली आहे, किती छान दिसते बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे देवीला, छान आपल्याला मंत्र जप करायचा आहे. तर आपल्याला अभिषेक करताना किंवा सगळी पूजा करताना ओम अन्नपूर्णाय नमः किंवा आपल्याला बघा स्वामींचं नित्यसेवा स्तोत्र मंत्र जे पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा अन्नपूर्णेचा मंत्र आहे, तो सुद्धा म्हटला तरी चालेल. तर बघा मी हळदी कुंकू देवीला लावलेला आहे, त्याचबरोबर देवीच्या हातामध्ये जी पळी आहे त्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जी पळीमध्ये थोडेसे असे तांदूळ ठेवायचे आहेत, पळी रिकामी ठेवायची नाही. आणि बाजूनी थोडीशी अशी मी फुलं वगैरे वाहिलेली आहेत आणि आपली गजलक्ष्मी ठेवलेली आहे. तर गजलक्ष्मीलासुद्धा आज आपल्याला असं छान हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे, कारण की आजच्या हे दोन्ही गजलक्ष्मी आणि अन्नपूर्णा आपण सोबतच आणले म्हणून मी इथे दाखवते. तुम्ही फक्त अन्नपूर्णा देवी आणली असेल आणि त्या मूर्तीची सुद्धा तुम्हाला स्थापना करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. असं काही नाही की तुम्ही गजलक्ष्मी त्याच्यासोबत आणावी म्हणून. त्यानंतर हा छोटासा हार आहे तो मी घातलेला आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नसलं तरी काय हरकत नाही, नाही घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवळून घ्यायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा गोडाधोडाचा काहीतरी थोडाफार शिरा खीर वगैरे बनवू शकता. मी इथं सोनपापडीचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि आपली इथं प्राणप्रतिष्ठा पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली देवी विराजमान झालेली आहे. खूप छान असा हसमुख चेहरा आहे. तर तुम्ही अशी प्राणप्रतिष्ठा मंदिरातसुद्धा आपल्या देवघरातसुद्धा करू शकता. मला इथे व्हिडिओ काढायचा होता त्यामुळे मी असं थोडासा पाट वगैरे मांडून इथे खाली केलेले आहे, अन्यथा तुम्ही देवघरातसुद्धा करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.